नमस्कार सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण TET परीक्षा जी शिक्षकांसाठी कंपल्सरी केलेली आहे त्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. सध्या शिक्षकांसाठी TET परीक्षा उत्तीर्ण असणे अनिवार्य करण्यात आले आहे. जरी परीक्षा उत्तीर्ण नसेल तर शिक्षकांच्या नोकरीवर गदा येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. याच निर्णयाच्या विरोधामध्ये शिक्षक संघटनांकडून जोरदार विरोध सुद्धा केला जात आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी TET अनिवार्य केल्याने अनेक शिक्षकांची अडचण होत आहे. यावर तोडगा काढण्यासाठी शिक्षकांची एक समिती गठीत करणार असल्याची घोषणा शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी गुरुवारी विधान परिषदेमध्ये दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांसाठी TET अनिवार्य केली आहे. ज्या शिक्षकांनी TET परीक्षा उत्तीर्ण केली नसेल त्यांना सेवेतून कमी केले जाणार आहे. त्यामुळे 20 ते 25 व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.